नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी एकदम झटपट तयार होणारा नेहमीचाच पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आणि एकदम मऊ लुसलुशीत असा पदार्थ बनवतोय. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलाय, तुम्ही मोठा रवासुद्धा वापरू शकता. आता हा रवा कढईमध्ये घालायचा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि मंद आचेवरती हा रवा 3 ते 4 मिनिटं एकसारखा हलवत छान खरपूस असा भाजून घ्यायचा. रवा जास्त कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा नाही, फक्त हलकासा कलर बदलेपर्यंत आणि खमंग असा सुगंध सुटेपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. आपण हा रवा भाजताना यामध्ये तेल किंवा तुपाचा वापर करणार नाहीये. त्याचप्रमाणे रवा भाजून घेत असताना चमच्यानी एकसारखा हलवत राहायचं, म्हणजे रवा सर्व बाजूनी एकसारखा भाजला जाईल आणि खाली लागून करपणार सुद्धा नाही. तर इथे तुम्ही बघू शकता हलकासा कलर चेंज होईपर्यंत मी हा रवा भाजून घेतलाय. रव्याचा छान खमंग सुगंधही सुटलाय. आता हा रवा एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे रवा मी ताटामध्ये काढून घेतलाय. आता कढई मी पुसून घेणार आहे. कढई पुसून घेतली की गॅस चालू करायचा. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. हा पदार्थ बनवण्यासाठी शक्यतो तुपाचा वापर करत नाहीत, पण जर तुम्हाला तेल आवडत नसेल तर या ठिकाणी तुम्ही तेलाऐवजी तूप वापरू शकता, कारण आपण रवासुद्धा कोरडाच भाजून घेतलाय, त्यावेळीसुद्धा आपण तुपाचा वापर केला नव्हता. तेल गरम झालं की आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी छान तडतडली की आता यामध्ये इथे मी पोहे खायच्या चमच्यानी 1 चमचा चणा डाळ घेतली आहे, ती घालायची. त्यासोबतच ज्या चमच्याने चणा डाळ घेतली होती त्याच चमच्याने 1 चमचा उडीद डाळ घ्यायची आणि आता ही चणा डाळ आणि उडीद डाळ मंद आचेवरती तेलामध्ये एक अर्धा मिनटं भाजून घ्यायची. तर इथे दोन्ही डाळी मी तेलामध्ये एक अर्धा मिनटं भाजून घेतल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. सोबतच अर्धा चमचा खिसलेलं आलं घेतलंय, ते सुद्धा घालायचं. या ठिकाणी सर्व साहित्य भाजून घेत असताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे आणि आता लो फ्लेमवरतीच हिरवी मिरची आणि आलंसुद्धा एक अर्धा मिनिटभर आपण भाजून घेऊयात. तर इथं हिरवी मिरची आणि आलंसुद्धा अर्धा मिनिट भाजून घेतलंय. त्यानंतर यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा. त्यासोबतच 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, ती सुद्धा घालायची. कढीपत्ता तुम्ही सुरुवातीला तेलामध्ये घालू शकता, पण कढीपत्ता तेलामध्ये घातला की तो लगेच करपतो किंवा उडतो, त्यामुळे कांद्यासोबतच घाला. त्यानंतर आता कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा परतून घेत असताना सुद्धा गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे.
तर इथे कांदासुद्धा मी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा साखर घालायची. साखर घातली की कांदा जास्त प्रमाणात भाजला जात नाही किंवा लगेच करपत नाही. साखर घातल्यानंतर पुन्हा हे सर्व एक 30 ते 40 सेकंद परतून घ्यायचं, कारण हा पदार्थ बनवताना कांदा थोडासा कच्चाच ठेवावा लागतो, म्हणजे तो खाताना दाताखाली आला की हा पदार्थ चवीला एकदम मस्त लागतो. त्यानंतर आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरतीच एक वाफ काढून घ्यायची. तर इथे मंद आचेवरती एक वाफ काढून घेतली. आता झाकण काढायचं, पुन्हा सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा. तर इथे कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण लक्षात ठेवा. कांदा मध्यम आकाराचा किंवा लहान घेतला तरी चालेल, पण टोमॅटो मोठ्या आकाराचाच घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर आता मंद आचेवरतीच पुन्हा सर्व साहित्य टोमॅटो हलकसं मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे टोमॅटो हलकसं मौसूद होईपर्यंत मी परतून घेतला आहे. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायचा आणि यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती हे सर्व साहित्य एक 2 ते 3 मिनिटं वाफवून घ्यायचं. तर इथे मंद आचेवरती एक 2 ते 3 मिनिटं मी हे सर्व साहित्य वाफवून घेतलं आहे. आता पुन्हा झाकण काढायचं आणि हे सर्व साहित्य पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी छान असं वाफवून घेतलंय. आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. मिरची पावडर यामध्ये घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामुळे या पदार्थाला कलर खूप छान येतो, त्यामुळे मी घातली आहे. जर तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल, स्किप करू शकता. मिरची पावडर घातल्यानंतर आता या मिरची पावडरचा कच्चेपणा जाईपर्यंत पुन्हा हे सर्व एक 2 मिनिटं मी मंद आचेवरतीच परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी या वाटीने 1 वाटी रवा घेतला होता, त्यासाठी मी याच वाटीने मोजून यामध्ये 2.5 वाटी पाणी घालणार आहे. इथे मी बारीक रवा वापरतीये, त्यामुळे 2.5 वाटी पाणी घातले. जर तुम्ही रवा मोठा वापरणार असाल तर 3 किंवा 3.5 वाटी पाणी तुम्हाला या ठिकाणी लागू शकतं. त्यामुळे जर तुम्ही मोठा रवा वापरलात तर 3 वाटी पाणी सुरुवातीला घाला आणि अर्धी वाटी पाणी बाजूच्या गॅसवरती गरम करून घ्या. जर लागलंच तर घालू शकता. पाणी घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतले. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. कढईवरती झाकण ठेवायचं आणि याला एक उकळी काढून घ्यायची. तुम्ही झाकण न ठेवता सुद्धा हाय फ्लेमवरती उकळी काढून घेऊ शकता. तर इथे या पाण्याला मी उकळी काढून घेतली आहे. आता पुन्हा एकदा हे सर्व चमच्यानी मिक्स करून घेऊयात. तुम्ही या स्टेपला यामध्ये मीठ चेक करू शकता, जर कमी असेल तर चवीनुसार यामध्ये मीठ तुम्ही वाढवू शकता. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आणि यामध्ये आपण जो रवा भाजून घेतला होता तो घालायचा. तर रवा घालताना सुद्धा यामध्ये सर्व रवा एकसाथ घालायचा नाही, तर व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे एका हाताने थोडा थोडा रवा यामध्ये घालायचा आणि एका हाताने चमच्याने तो मिक्स करून घ्यायचा. अशा पद्धतीने रवा मिक्स करून घेतलात की त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व रवा मी पाण्यामध्ये छान एकसारखा मिक्स करून घेतला आहे.
जर तुम्ही घेतलेल्या रव्यामध्ये मिक्स केल्यानंतर पाणी कमी आहे असं वाटत असेल तर या स्टेपलाच तुम्हाला गरम पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा लिंबाचा रस घालायचा आणि पुन्हा हे सर्व एकसारखं मिक्स करून घ्यायचं. रवा पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेतला की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती पुन्हा याला एक वाफ काढून घ्यायची. तर इथे या उपम्याला मंद आचेवरती मी एक वाफ काढून घेतली आहे. आता याच्यावरचं झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर पुन्हा रवा खालून एकसारखा मिक्स करून घेऊयात. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त मौसूद असा साऊथ इंडियन पद्धतीचा टोमॅटो उपमा बनवून तयार झालाय. तुम्ही यामध्ये तुम्हाला जर आवडत असतील तर काजूसुद्धा घालू शकता. इथे तुम्ही पाहू शकता रवासुद्धा अगदी छान मौसूद शिजलाय. तर यामध्ये पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा. जर रवा बारीक घेतला असेल तर 2.5 वाटी पाणी यामध्ये वापरायचं आहे आणि रवा मोठा असेल तर 3 ते 3.5 वाटी पाणी वापरायचं आहे. तर इथे उपमा बनवून तयार झालाय. आता गॅस बंद करूयात आणि पुन्हा एकदा या कढईवरती झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटं हा रवा वाफवून घ्यायचा. तर इथे लक्षात ठेवा गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतरच झाकण ठेवून हा उपमा वाफवून घ्यायचा आहे. तर इथे एक 5 मिनिटं मी हा उपमा वाफवून घेतलाय. आता झाकण काढूयात. तुम्ही बघू शकता उपमा छान सेट झालाय. आता हा उपमा एकदा मिक्स करून घेऊयात आणि सर्व करूयात. तर इथे एकदम झटपट नवीन पद्धतीने बनवलेला साऊथ इंडियन पद्धतीचा टोमॅटो उपमा तयार आहे. हा उपमा आपण जसा नेहमी बनवतो त्यापेक्षा चवीला एकदम वेगळा लागतो. त्याचप्रमाणे हा उपमा जरी थंड झाला तरी याच्या चवीमध्ये काहीसुद्धा फरक पडत नाही. तुम्ही हा उपमा मुलांना टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकता. मुलांना टिफिनला देणार असाल तर यामध्ये काजू घाला आणि तुम्ही सुद्धा एकदा हा टोमॅटो उपमा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.